लोकशाही मार्गाने मनोज जरांगे यांना सर्व अधिकार दिलेले आहेत. माणसांच्या मनात विश्वास निर्माण करण्यासाठी शेरोशायरीचा वापर केला जातो, काही घोषणांचा देखील वापर केला जातो. यामुळे असे काहीतरी करणे हा बालिशपणा आहे. असा कोणी हिटलर जन्माला आलाय अशी मनोज जरांगे यांच्याबाबत टीका प्राचार्य लक्ष्मण हाके यांनी केली आहे.
असं त्यांनी इशारा दिलाय.
अरे इथं पक्ष आहे, त्यांना त्यांच्या भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. असा कोण हिटलर या भारतात जन्माला आलाय की मी तुला पाडतोच, तुमच्या पाच पिढ्या राजकारणात उरल्या नाही पाहिजेत असं त्यांना मतदान करा. हे हे हुकुमशाहीची लक्षणं आहेत. अरे हुकुमशहा पण असावा, पण त्याच्या पुढं काहीतरी विजन असावी ना. हे का कसलं लक्षण आहे? पाडतो, धरतो, मिळवतो, नाही मिळालं तर हे करतो. हे ही ही बेकायदेशीर म्हणजे काय म्हणायचं याला? हे लोकशाही राज्यामध्ये राहणाऱ्या सिव्हिलाइज्ड पीपलची माणसांची म्हणजे संविधान मानणाऱ्या लोकांच्या तोंडी अशी वक्तव्य येत नाहीत.
छगन भुजबळांना उद्देशून ते असेही म्हणाले, बेट्या टांगा उलटा नाही बांधला तर माझं नाव नाही सांगा.
आता टांगा अस्तित्वातच नाही तर ते कसा उलटा कुठं बांधणार आहे त्याचं त्यांनाच प्रश्न विचारा. कुठं टांगा उरलाय का? काही चित्रातला वहीवरचा टांगा उलटा बांधतायत का काय? कुठला टांगा उलटा बांधणार? कसला टांगा? काही बोलायचं आपलं.
तू ते आता भुजबळ साहेब वयानं खूप मोठे आहेत, मात्र ते कधी पण बोलताना जरांगे पाटील एकेरी उल्लेख घेतात भुजबळ साहेबांचा. काय काय वाटतंय बरं?
तुला इंगा दाखवतो पण तुला इंगा दाखवतो, माझा इंगा दाखवतो.
एकेरी उल्लेखानच बोलतात भुजबळ.
हे ही ही हुकुमशाही. हे बघा, जनता इथं भल्या भल्यांचा माज उतरवते असा एकेरी बोलणाऱ्यांचा या महाराष्ट्राची एक संस्कृती आहे. या महाराष्ट्रामध्ये कोण कुठले विरोधी पक्ष असले, नेते असले तरी एकमेकाला रिस्पेक्ट देणारी ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. आरे तुरेचा माज आरे तुरे करणाऱ्याचा आणि एकदम खालच्या लेवलला जाऊन बाता करणाऱ्यांना महाराष्ट्राची जनता सुज्ञ, त्यांना त्यांची जागा निश्चित दाखवेल.
मला आंतरवाली सराटीमध्ये यायचं होतं, मात्र पोलिसांनी परवानगी नाकारली आणि हाकेंना परवानगी दिली. हा जातीयवाद नाही का, असा सवाल जरांगे पाटलांनी उपस्थित केला.
जरांगे पाटलांच्या आंतरवली सराटीमध्ये गेले होते ना आज ते दोन दिवसापूर्वी.
दोन दिवसापूर्वी जाऊन आले.
तुम्ही किती आंदोलनं केली आंतरवली सराटीमध्ये? त्यावेळी पोलिसांनी तुम्हाला परवानगी दिलीच होती ना. त्यामुळं असं तुम्ही लोकशाही मार्गाने काही गोष्टी करत असाल तर परवानगी मिळतच असते. तुम्ही ताफा घेऊन जर जाणार असाल दोनशे गाड्यांचा तर गाव चिमुकलं आहे, गावातले रस्ते छोटे आहेत, तिथं दोनशे गाड्यांचा ताफा गेला तर अगोदरच ते गाव घुसमटलंय तिथं. हे ह्या गोष्टीचा पण विचार होणं आवश्यक आहे. प्रशासनाला ज्या गोष्टी योग्य होतात ते प्रशासन निर्णय घेत असतं.
वाघमारे साहेब, भुजबळ असं म्हणाले.